आंदोलनाच्या निमित्तानं इथे यावर्षी जे भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि आपल्याला माहित असेल की जेव्हा भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव झाला आणि तो स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपूर्ण देशभर खूप मोठ्या प्रमाणात हा राबवला गेला. तसंच जो आपला ज्याच्यावर आपल्या देशाची राज्यघटना चालतोय, राज्याचा कारभार चालतो आणि त्याच याचा एक अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि त्या अमृत महोत्सवी वर्ष सुद्धा संपूर्ण देशात या देशाच्या राज्यकर्त्यांनी हे राबवायला पाहिजे होतं. जसं घर घर तिरंगा केलं होतं तसं घर घर संविधान हे सुद्धा राबवायला पाहिजे होतं, परंतु पाहिजे त्या प्रमाणात असं वाटतंय की या राज्यकर्त्याकडून तेवढा काही प्रतिसाद आजपर्यंत म्हणजे मिळालेला नाही. एक किंवा दोन दिवस फक्त त्या सभागृहामध्ये चर्चा होतं, परंतु लोकांमध्ये जी जागृती व्हायला पाहिजे ती जागृती झाली नाही. म्हणून भारतीय बौद्ध महासभा या बडनेरा अमरावती महानगर शाखेने एक निर्णय घेतला की यापुढे आपण एक संविधान जागृती म्हणून अमृत महोत्सवी या वर्षामध्ये हे आपल्याला राबवायचं आहे. त्यानुसार आज दुसरं जे पुष्प गुंफलं ते आदरणीय राजेंद्र भटकर सर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी उद्देशिकेपासून सुरुवात केलेली आहे. नंतर मित्रांनो, एक अशी एक सूचना महत्वाची अशी होती की आता ज्या निवडणुका झाल्यात आणि त्या निवडणुकांमध्ये ईव्हीएमचा वापर केला गेला आणि बऱ्याचशा लोकांना म्हणजे हे जे रिझल्ट आलेत हे रिझल्ट पाहून सगळ्या लोकांना धक्का बसला की असे कसं अनपेक्षित असे रिझल्ट आलेत. आणि म्हणून मग आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे यांनी ठरवलं की या ईव्हीएम मशीनच्या विरोधात आपल्याला आंदोलन करायचं आहे. तर सर्वप्रथम त्यांचा एक पहिला टप्पा आहे की आपल्याला ईव्हीएम विरोधी म्हणजे ईव्हीएम जी मशीन आहे त्या मशीनला जर विरोध करायचा आहे तर त्यांनी एक वंचित बहुजन आघाडीतर्फे एक पत्रक आपल्याकडे पाठवलेलं आहे आणि या पत्रकावर आपल्याला आपली संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यात नाव आहेत, आपला मोबाईल क्रमांक, या जे जे ज्या म्हणजे या ईव्हीएमच्या विरोधात लोक आहेत त्यांनी या पत्रकावर सह्या करून म्हणजे आपल्याला या धाट सरांकडे हे द्यायचे आहेत. एक ही तर धार्मिक आणि राजकीय चळवळ जी आपली चालतंय तर त्याचं एक धगधगतं असं म्हणूया आपण की आंदोलन करता त्या धगधगते असे विचार या ठिकाणी या धम्मयानमधून मांडल्या जातात. म्हणून ह्या धम्मयांची सुद्धा आपल्याला वर्गणीदार व्हायचे आहेत. मागच्या वर्षी आमचे भारतीय बौद्ध महासभेचे जवळपास एकावन्न वर्गणीदार होते, यावर्षी पुन्हा असं वाढले पाहिजेत. तर काही लोक अजूनही राहिले, जवळपास वीस पंचवीस लोक वर्गणी द्यायचे राहिले, तर त्यांनी जे असेल तर जास्तीत जास्त दहा तारखेपर्यंत आदरणीय खंडारे सर यांच्याजवळ ती अडीचशे रुपये वर्गणी जमा करायची आहेत आपल्याला. तसेच
जानेवारी सांगतो.
हा तेव्हा आपल्याला कुठे जानेवारीचा अंक हा रेग्युलर येईल. याही परिसरातील ज्या महिला मंडळ आहेत किंवा परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना मी विनंती करेल की आपण जे बा-, बाकीचे जे वर्तमानपत्र आहेत, भरपूर वर्तमानपत्र वा-, वापरतोय, त्यामधून आपली कोणत्याच प्रकार